काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या नरेंद्राचार्य महाराजांबद्दलच्या वक्तव्यावर बुलढाण्यात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. महाराजांच्या अनुयायांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. माफी मागावी अन्यथा आंदोलन तीव्र करू असा इशारा देण्यात आला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचा एकेरी उल्लेख करत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने राज्यभरात तीव्र पडसाद उमटत आहेत. या वक्तव्यामुळे संतप्त झालेले महाराजांचे अनुयायी आणि भक्त रस्त्यावर उतरले आहेत. buldhana जिल्ह्यातील कार्यालयासमोर शेकडो अनुयायांनी जोरदार निदर्शने केली. या आंदोलनात सहभागी झालेल्या भक्तांनी वडेट्टीवार यांचा निषेध करत त्यांनी तात्काळ माफी मागावी अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला आहे. बाईट. नरेंद्राचार्य महाराजांविषयी अपमानास्पद वक्तव्य केल्यामुळे समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर राज्याच्या विविध भागात आंदोलन छेडण्यात येत आहे. बुलढाण्यातील आंदोलनामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली असून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. दरम्यान विजय वडेट्टीवार यांनी अद्याप यावर स्पष्टीकरण दिलेले नाही. त्यामुळे संतप्त भक्तांचा रोष कायम असून माफी न मागितल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. पुढील घटनाक्रमाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.